ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीचे उपसरपंच श्री रोशन प्रभाकर पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदाची आज निवडणूक घेण्यात आली. यामध्ये सौ सुप्रिया राजेश भगत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडणुकीवेळी सरपंच सौ सुनीता मंगेश आहेर यांनी निवडणूक अधिकारी आणि अध्यक्ष म्हणून भूमिका बजावली, तर सचिव सूरज मुकादम आणि इतर ग्रामपंचायत सदस्यांपैकी ऋषिकेश भगत, रोशन पाटील, जोशना भगत, सुषमा बोराडे हे सदस्य उपस्थित होते. सौ सुप्रिया भगत यांची निवड झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन करण्यासाठी महिला तालुकाध्यक्ष सौ नम्रता कांदळकर, नितीन कांदळकर, सरचिटणीस संदीप मस्कर, दिलीप बेहरे यांनी त्यांचं अभिनंदन केलं. तसंच यावेळी स्नेहा भोगते, वर्षा सुर्वे, शर्वरी कांबळे, सर्वेश गोगटे, बंटी कुलकर्णी, राहुल मुकणे, श्री पेटकर आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.